पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांना पलूस येथे एकसष्टाव्या जयंतीनिमित्त अभिवादन, विविध उपक्रमांचं आयोजन. पलूस येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती विठ्ठलराव उर्फ बापूसाहेब येसुगडे यांची एकसष्टावी जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी बापूसाहेबांच्या स्मृतीस्थळावर निलेश येसुगडे, मंगेश येसुगडे, कुटुंब प्रमुख ज्योत्स्ना येसुगडे, रंगराव येसुगडे व येसुगडे कुटुंबियांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बापूसाहेब येसुगडे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे माजी चेअरमन बाळासाहेब पवार, युवा नेते विश्वतेज संग्राम देशमुख, भाजपाचे मिलिंद पाटील, गणपतराव सावंत, उद्योजक प्रकाश पाटील, नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, विजय जाधव, पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य शामराव धुमके, औद्योगिक वसाहत सोसायटी चेअरमन उमेश पाटील, चौंडेश्वरी उद्योग समूहाचे सूर्यकांत बुचडे, उद्योजक रामचंद्र पाटील, पोपटराव नलवडे, धर्मवीर गायकवाड, ॲडव्होकेट चंद्रकांत फाळके, हनुमंत कदम, सुनील घोरपडे, पैलवान दिलीप येसुगडे, शंकर शेंडगे, शरद सिसाळ, विष्णू सिसाळ, भरत गोंडील, व्यापारी संघटना अध्यक्ष शशिकांत होमकर, संचालक सतीश कदम, जीवन मोरे, नागेश येसुगडे, ॲडव्होकेट महेश पाटील तसेच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य आणि औद्योगिक वसाहतमधील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. औद्योगिक, राजकीय, सामाजिक, कृषी, शासकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अभिवादन.